आणि प्रामुख्याने ही वस्तुस्थिती तुम्ही जे वाचलं असेल किंवा तुम्ही जे बघितलं असेल, ऐकलं असेल की ज्या मंत्रालयामध्ये मी परिवहन मंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारला त्याच मंत्रालयामध्ये मी एकेकाळी म्हणजे वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षी म्हणजे चौथी पाचवीमध्ये असताना मी अगरबत्त्या आणि कालनिर्णय कॅलेंडर विकायचो. प्रवास तर बघा, जो माणूस उत्तुंग शिखरावर पोहोचत असतो त्याचा तो जो मागचा इतिहास जर तुम्ही उलगडून बघितलं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही कष्ट किंवा संघर्ष हे असतातच आणि माझ्याही जीवनामध्ये ते संघर्ष आलाच. आता प्रत्येक संघर्षानंतर यश प्राप्त होतच असं काही नाही. माझ्या नशिबानं मला साथ दिली आणि माझ्याबरोबर संघर्ष करता करता मी म्हणजे वरच्या पातळीवर जाऊन पोहोचलो कधी हे मलाही कळलं नाही.
नमस्कार, मी ManojBhoyar, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra चे परिवहन मंत्री PratapSarnaik यांच्याशी आम्ही संवाद साधतोय. हे असे एक व्यक्तिमत्व आहे ज्याचं आयुष्य, ज्याचं बालपण अत्यंत संघर्षात आणि खडतर परिस्थितीमध्ये गेले, पण ज्याने आयुष्याची काही निश्चितपणे स्वप्न स्वतःच्या हिमतीवर, धैर्यावर पाहिलेली आहे. आणि आज आपण ते पाह आज आपण त्यांना पाहतोय की ते राज्याचे मंत्री तर झाले, उद्योजक ते आधी होते, उत्तम राजकारणी होते आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे. आणि खास करून त्यांच्याकडे जे खातं आहे ते महानगरीय आणि ग्रामीण भागातल्या लोकांशी अत्यंत जवळीक साधणारं आणि त्यांच्या जीवनाशी अत्यंत सुसंगत आणि त्यांच्या निकडीचं, गरजेचं असा तो सगळा विषय आहे. आणि त्यामुळे आम्ही आज त्यांच्याशी संवाद साधतो. खूप स्वागत आहे आपलं मॅक्स Maharashtra मध्ये. बघा काय, आज तुमची जी काही पोझिशन आहे त्याच्यामुळे तुम्ही आणखी काही लोकांना, तरुणांना तुम्ही माहीत झालात. मंत्री झाल्यामुळे स्वाभाविक एक फोकस आपल्यावरती असतो. पण बालपण कसं गेलं, अगोदरचं आयुष्य कसं होतं हे जनरली लोकांना माहीत नसतं. पण तुमच्या स्टोरीकडे जर पाहिलं जीवनाच्या, तर खूप काही इंटरेस्टिंग पार्ट मला त्यातले दिसले. म्हणजे तुम्ही मंत्री झाला तर मला आठवतं की तुमचं एक वाक्य कुठल्या वर्तमानपत्रामध्ये मी वाचलं की तुम्ही एस टी बसमध्ये प्रवास केला आणि तिथून तुम्ही कालदर, म्हणजे आपण ज्याला कॅलेंडर म्हणतो, ती विकली आणि त्याच बसचा सगळा पसारा आता तुम्हाला सगळा सांभाळायचा आहे एस टी.
नाही, प्रवास तर बघा, जो माणूस उत्तुंग शिखरावर पोहोचत असतो त्याचा तो जो मागचा इतिहास जर तुम्ही उलगडून बघितलं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही कष्ट किंवा संघर्ष हे असतातच आणि माझ्याही जीवनामध्ये ते संघर्ष आलाच. आता प्रत्येक संघर्षानंतर यश प्राप्त होतच असं काही नाही. माझ्या नशिबानं मला साथ दिली आणि माझ्याबरोबर संघर्ष करता करता मी म्हणजे वरच्या पातळीवर जाऊन पोहोचलो कधी हे मलाही कळलं नाही. आणि प्रामुख्याने ही वस्तुस्थिती तुम्ही जे वाचलं असेल किंवा तुम्ही जे बघितलं असेल, ऐकलं असेल की ज्या मंत्रालयामध्ये मी परिवहन मंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारला त्याच मंत्रालयामध्ये मी एकेकाळी म्हणजे वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षी म्हणजे चौथी पाचवीमध्ये असताना मी अगरबत्त्या आणि कालनिर्णय कॅलेंडर विकायचो. आणि तोच प्रवास हळूहळू हळूहळू पुढे पुढे नेत नेत गेला. नंतर जसा मोठा होत गेलो तसं हाफ पॅन्टवरनं फुल पॅन्ट आली. लोकांच्या प्रतिक्रिया त्या बाबतीत थोड्याशा वेगळ्या होत्या की लहान असताना चांगला प्रतिसाद मिळत होता. जसं जसं मोठा होत गेलो, हाफ पॅन्टवरनं फुल पॅन्ट आल्यानंतर लोकांचा प्रतिसाद कमी मिळले मिळेनासा झाला.
अच्छा.
मग रिक्षा चालवायला सुरुवात केली की कारण शेवटी व्यवसाय हा जीवनाचा एक अंग माझा बनलं होतं. आणि रिक्षा व्यवसाय करत असताना साईड बिझनेस म्हणून भुर्जी पाव आणि ऑमलेट पावची गाडी सुद्धा डोंबिवली स्टेशनच्या बाहेर होती. त्यामुळे हे सगळं मी करत करत गेलो. त्यामुळे व्यवसाय हा पूर्ण अंगामध्ये भिनला होता. आणि मग त्या व्यवसायाचा रूपांतर हळूहळू इस्टेट एजन्सी आणि नंतर मग डेव्हलपमेंट असं करत करत एक विकासक म्हणून उदयाला आलो.
तुम्ही तुमचा जन्म वर्धा जिल्ह्यातला आणि आणि परवा तुम्ही एका कार्यक्रमासाठी वर्धा जिल्ह्यात गेल्याचे मी काही फोटो फेसबुकवरती पाहिले.
<coughs> हो, माझ्या वर्ध्याचा, म्हणजे प्रॉपर मी वर्ध्याचा. हो, त्या माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर, हा माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर मी त्या वर्ध्याच्या RTO च्या कार्यालयाच्या उद्घाटनाला गेलो होतो.
एक वेगळी आठवण आली असेल जिल्ह्याची.
माझा जन्म वर्ध्याचा. माझे वडील त्यावेळेस मुंबईमध्ये दैनिक मराठामध्ये काम करत होते. आई गावी तळेगाव दशासर म्हणून तिकडेच वर्ध्याजवळच एक गाव आहे, तिकडे शिक्षिका होती. त्यामुळे काही वर्षानंतर जेव्हा वडिलांना परमनंट नोकरी त्या मुंबईमध्ये मिळाली, त्यानंतर वडिलांनी आम्हाला वयाच्या मी काहीतरी आठ आठ एक वर्षाचा असेल तेव्हा मुंबईला आलो. दादरला एक छोटंसं आमचं जिन्याखालचं घर होतं कबूतरखान्याजवळ, आणि त्या घरी आम्ही तीन भावंड आणि आई वडील राहायला सुरुवात केली. महापालिकेच्या शाळेमध्ये शिक्षण, मग ते वडील रिटायर्ड झाल्यानंतर मिळालेल्या पंधरा हजार रुपयातनं डोंबिवलीला घेतलेले एक छोटंसं घर, आणि त्या घराच्या माध्यमातून नंतर मग दादरवरनं डोंबिवली आणि डोंबिवलीवरनं ठाणे असा हा प्रवास झाला. तो कधी कसा काळ निघून गेला हे कळलं नाही. पण खऱ्या अर्थानं जर म्हणायला गेलो तर डोंबिवली माझ्या जीवनातलं फार मोठं केंद्रस्थान होतं असं म्हणायला हरकत नाही. कारण अगरबत्त्यांचा व्यवसाय बंद करून रिक्षा ड्रायव्हर आणि बुर्जी पाव, आणि त्यानंतर मग हळूहळू त्या डेव्हलपमेंट चालू झाली डोंबिवलीमध्ये.
जी
नंतर इस्टेट एजन्सीचा व्यवसाय, नंतर लग्न डोंबिवलीमध्येच झालं, मुलगा डोंबिवलीमध्येच झालं, चांगलं कार्यालय झालं आणि डेव्हलपर म्हणून प्रसिद्धी झालो.
जी. स्वतःबद्दल PratapSarnaik फार कमी बोलतात, विचारल्यावर सांगतात. पण हे एक पुस्तक आहे, तो एक सूर्य. या पुस्तकाचा रेफरन्स मी यासाठी देतोय की बाबूराव सरनाईक त्यांचे पिताश्री आणि आचार्य अत्रेंच्या मराठामध्ये त्यांनी काम केलं आणि आचार्य अत्रेंचे ते काही काळ सहकारी होते. या पुस्तकात महाराष्ट्रातल्या सगळ्या महत्त्वाच्या बाबींची नोंद केलेली आहे, म्हणून मी या पुस्तकाची फोटोकॉपी मुद्दामून म्हणजे हे पुस्तकच आणलंय जेणेकरून प्रेक्षकांना त्याची माहिती मिळावी. पण एक खूप मोठा वारसा तुम्हाला मिळालेला आहे, कारण तुमच्या सगळ्या खडतर परिस्थितीतनं तुम्ही मार्ग काढत एक तुम्ही आपलं स्वप्न आयुष्याचं विणलं.
पण तुमच्या वडिलांना आचार्य अत्रेंचं सगळं सहकार्य लाभणं, तेव्हा त्यांचा त्यांची सोबत लाभणं आणि तो एक वेगळा इतिहास Maharashtra च्या मुक्तीच्या संदर्भात, स्वतंत्र Maharashtra च्या संदर्भामधला अत्यंत महत्त्वाचा इतिहास आहे तो.
आपण मुलाखत ज्या ठिकाणी घेताय त्याच्या समोरच हुतात्मा चौक आहे.
अगदी.
म्हणजे संयुक्त Maharashtra चा इतिहास हा जवळनं बघितलेलं जर कोणी व्यक्तिमत्व असेल तर ते आचार्य अत्रे आणि माझे वडील त्यावेळेस होते. म्हणजे मला अजूनही लहानपणच्या गोष्टी त्या आठवत आहेत की स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे कार्टूनिस्ट म्हणून मराठामध्ये ते त्यावेळेस काही काळ काम करायचे.
हो.
नंतर मग मधुकर भावे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत ते सुद्धा वडिलांचे ज्युनियर होते. म्हणजे ही सगळी मंडळी एकत्रितपणे त्यावेळेस मराठासारख्या वृत्तपत्रामध्ये काम करत असताना एक वेगळं विश्व त्या मराठाचं होतं. आणि आचार्य अत्रे म्हणजे लेखणीचा बादशहा म्हणून त्याची ओळख होती. म्हणजे हा आणि हा महत्वाचं योगदान त्यावेळेस होतं आणि त्यामुळे हा इतिहास कधी पुसला जाणार नाही.
आणि संयुक्त Maharashtra च्या लढ्यात महत्त्वाचं योगदान.
आणि त्या लहानपणच्या आठवणी, त्यांची लेखणी म्हणजे माझ्या वडिलांची पाटी होती, बाबूराव सरनाईक ज्योतिर्विंद कवी आणि पत्रकार, अशी म्हणजे तीन विश्लेषणं त्यांनी त्यांच्या खाली पाटीच्या खाली लावली होती.
अगदी.
आणि ते अतिशय चांगल्या प्रकारचं ज्योतिषशास्त्रावर त्यांचा गाढा अभ्यास होता. अनेक पुस्तकं त्यांनी प्रकाशित केली होती. त्यांची कोरंटीची फुले तर नावाचा कविता संग्रह तर खूप गाजला होता. म्हणजे दादरचं शिवाजी पार्कचं मंदिर, गण गणेशाचं मंदिर किंवा गणेश उद्यान म्हणजे गणेश उद्यान नावाचं त्यांचं ते पुस्तक कविता संग्रह त्यांनी प्र हे केला होता.
हो.
आरती संग्रह त्यांचे अनेक झालेले आहेत. आणि खूप सारी त्यांनी म्हणजे पत्रकारिता करत करत असताना त्यांनी त्यांचे कवितांच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी आपल्या भावना त्या पुस्तकांमध्ये व्यक्त केलेल्या आहेत. आणि तो एक सूर्य होता. म्हणजे आचार्य अत्रेंविषयी त्यांच्या मनातल्या भावना तुम्हाला कळल्या असेल की सूर्याची उपमा आचार्य अत्रेंना त्यांनी दिली होती.
जी.
म्हणजे त्यांचं त्यांच्यावर असलेले प्रेम सुद्धा त्या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केलेलं आहे.
अगदी अगदी. आता म्हणा थोडा सुरुवातीचा का आपण काळ पाहिला, पण एक साधारणतः राजकारण करत असताना त्या अगोदरही तुम्ही उद्योगाला सुरुवात केली. तुम्ही आत्ताच्या धकाधकीच्या आयुष्यात आपलं एक चांगलं आरोग्य, सुदृढ आरोग्य आणि तुम्ही फिटनेसवरतीच खास करून कायम लक्ष देता, ती एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आज आपल्या या सगळ्या आयुष्यामध्ये.
<laughs> नाही बघा, फिटनेसकडे लक्ष नाही, मला असं स्वतःला वाटतं. म्हणजे इव्हन मी माझ्या मुलांना सुद्धा सांगतो. म्हणजे एक काळ असा होता की माझी दोन्ही मुलं आणि मी रोज सकाळी बरोबर साडेसातला आम्ही माझ्या घरामध्ये जिम असल्या कारणानं आम्ही एकत्र यायचो. आणि जिम करता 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 प्रत्येकाच्या त्या दोघांचे इन्स्ट्रक्टर असायचे, माझा काही इन्स्ट्रक्टर नसायचा. परंतु त्या याच्यामध्ये एक ते दीड तासाच्या कालावधीमध्ये चर्चा आणि चर्चानंतर मग कुणी काय करावं, कुणी कसं वागावं, की कुणी कुठल्या मार्गाने जावं वगैरे याची चर्चा त्या एक तासामध्ये होत होती आणि व्यायामही होत होता. मला असं वाटतं की प्रत्येकानं आपल्या आयुष्यामध्ये एक तास तरी आपल्या शरीरासाठी देणं गरजेचं असं मला वाटतं. शेवटी शरीर आहे, तुम्ही व्यायाम करा ना तर काही करा, शेवटी वयोमानाप्रमाणे तुम्हाला जे ज्या काही गोष्टी येणार आहेत त्या आयुष्य तुमच्या शरीरामध्ये येणारच आहेत. पण जेवढं करता येईल तेवढं करावं, जेवढं तुम्हाला फिटनेस करता येईल तेवढं करावं, खाण्यापिण्यावर जेवढं काही लक्ष केंद्रित करता येईल तेवढं लक्ष केंद्रित करावं.
हं.
मी काय खा म्हणजे मी सगळ्या काही गोष्टी खाण्यापिण्याच्या बाबतीत मी काय तारतम्य बाळगत नाही.
अच्छा.
इव्हन मला गोड खूप आवडतं किंवा मला तेलकट पदार्थ सुद्धा खूप आवडतात. म्हणजे वडा आणि कांदा भजी म्हणजे माझा एकदम आवडीचा मेनू. त्यामुळे असं काही नाही, पण थोडासा व्यायामाला किंवा शरीराला तुम्ही वेळ द्यायला हवा असं मला वाटतं.
हा मेसेज तुमचा खूप महत्त्वाचा आहे. आता आपण खात्याकडे वळू. म्हणजे तुम्ही मंत्री नव्हता त्यापूर्वी, म्हणजे जी एकत्र शिवसेना होती त्यातले दिवाकर रावते त्या खात्याचे मंत्री होते परिवहन विभागाचे, आणि हे कायम चर्चेत असलेलं सगळं आपण खातं पाहतो. पण तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीनं निर्णय घेतायत आणि त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून आम्ही पाहतो की सातत्यानं या विभागातले तुमच्या खात्यातले निर्णय हे चर्चेत येत आहेत. आपण ग्रामीण विभागातनं तुम्ही आला, तुमचा जन्म झाला, तुमचे वडील सुद्धा ग्रामीण भागामध्ये राहिलेले अनेक वर्ष, आणि ह्या एस टी महामंडळाचा कायापालट तुम्ही करायचं ठरवलेलं आहे. काय यातले महत्त्वाचे टप्पे तुमच्या या
नाही, मी शंभर टक्के कायापालट करेन. मी तुम्हाला सांगतो की शेवटी कसं असतं की कॉर्पोरेट सेक्टर हा कुठल्याही गोष्टींमध्ये तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या मनातल्या ज्या भावना आहेत किंवा तुमचे जे विचार आहेत ते त्या क्षेत्रात जर उतरवले तर कुठेही उतरू शकतो. आणि माझ्याकडे ॲटोमॅटिक एक लाखाचं माझा कामगार वर्ग माझा आहे. एवढं म्हणजे सगळं काही तयार असलेलं हे खातं आहे. ह्या खात्यामध्ये सुसूत्रता आणून नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून हे खातं कसं पुढे येता येईल आणि ते खातं पुढे आणत असताना माझे जे एक लाख कामगार आहेत, जे म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आपल्या आयुष्याचं अर्ध आयुष्य ते ह्या एस टी महामंडळामध्ये दिलेलं आहे, तर त्यांना सोबत घेऊन माझा छप्पन्न लाख प्रवासी आता आहेत, छप्पन्नच्या पुढे कदाचित आहेत.
पुढे
तर ह्या प्रवाशांना सुविधा देण्याचा माझा एक विचार आहे आणि त्या माध्यमातून मी प्रयत्न करतो. माझे अधिकारी वर्ग सुद्धा मला त्याला साथ देत आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार साथ देत आहेत. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे मला सांगितले की प्रताप, तू ह्या खात्यामध्ये सुधारणा करू शकतो याची मला खात्री आहे, त्यामुळे तू चांगल्या योजना काही आण, सरकार पूर्ण तुझ्या पाठीशी आहे, अशा प्रकारचा मला सूचना दिलेल्या आहेत. मला सहकार्य मिळत आहे आणि त्यामुळे मी हे खातं पुढे नेईल. तुम्ही दोन वर्ष लागतील, कारण शेवटी पूर्ण जीर्ण झालेलं <laughs> हे खातं होतं, त्यामुळे त्याला कशी सुसूत्रता आणता येईल आणि चांगल्या लेवलला म्हणजे वरच्या लेवलला कसं खात्याला नेता येईल हे मी विचार करतोय, ते मी शंभर टक्के करणार.
आता तुम्हाला या खात्यातली बलस्थानं माहिती आहे किंवा तुमची या खात्यामध्ये काय ताकद आहे हे तुम्ही ओळखली. मेगा भरतीचा सुद्धा तुम्ही निर्णय घेतलेला, कारण तुम्ही बसेस वाढवण्यावर भर दिलेला आहे.
हो, ते हां
म्हणजे तीन हजार काही बसेस तुम्ही न
नाही, तीन हजार बसेस ह्या वर्षी मी घेतोय आणि पुढल्या वर्षापासून दर वर्षाला पाच हजार, म्हणजे पाच हजार बसेस एकोणतीस तीसला माझ्याकडे पंचवीस हजार बसेस जर असतील तर मला ड्रायव्हर कंडक्टर लागणार, मला टेक्निशियन्स लागणार.
जी
त्यामुळे आतापासून जर मी सुरुवात केली ह्या भरतीच्या माध्यमातून जे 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 इच्छुक आहेत त्यांना. आणि त्याचबरोबर दुसऱ्याही गोष्टी मला बघाव्या लागतील की या एस टी महामंडळ पुढे पुढे जात असताना दोन हजार एकोणीस साली काही भरती झाली होती, ती भरतीच्या प्रक्रियेमध्ये काही लोक येऊ शकले नव्हते. कोरोना काळामध्ये आम्ही काही बाहेरच्या लोकांची सेवा घेतली, त्या लोकांना सुद्धा प्राधान्य देणं गरजेचं आहे. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये एस टीचा संप असताना सुद्धा काही बाहेरचे ड्रायव्हर कंडक्टर आम्ही घेतले होते, त्यांना सुद्धा आता जर भरती होते तर त्या आमच्या भरतीच्या प्रक्रियेमध्ये सामील कसं करून घेता येईल याचा मी प्राधान्याने विचार करतोय. आणि या सगळ्यांना घेऊन उरले उरलेल्या जागा सर्वसामान्य उमेदवारांना अशा पद्धतीची ती माझी रचना आहे. आणि शेवटी बसेस वाढणार आहेत. आता ज्या जुन्या खटारा झालेल्या बसेस कुठेही बंद पडतात त्या आज ना उद्या भंगारमध्ये मला काढाव्या लागतात, परंतु नवीन येणाऱ्या ज्या बसेस आहेत त्यासाठी चांगले आणि अतिशय मेहनत करणारे कर्मचारी मला लागणार आहेत, तर ती मेगा भरती सुद्धा मी करणार आहे.
स्क्रॅप करायला
आणि दुसरं प्रामुख्यानं कदाचित तुम्ही तो प्रश्न मला नंतर विचाराल, परंतु मी सांगतो मी SmartBus आणतोय.
SmartBus.
म्हणजे ह्या स्मार्ट बसमध्ये जर दारू पिऊन कोणी एखादा ड्रायव्हर बसलेला असेल तर ती बसच चालू होणार नाही अशी टेक्नॉलॉजी आहे. जी पी एस यंत्रणा आहे. स्वारगेटच्या घटनेनंतर महिलांवर अत्याचार होऊ नये म्हणून मी C C T V camera प्रत्येक बसेसमध्ये बनवतोय. आमचं एस टीचं उत्पन्न वाढव वाढवायचं आहे म्हणून बसेसच्या चारही बाजूला जाहिराती कशा आम्हाला दाखवता येईल ह्यासाठी नवीन बसेसमध्ये ती तयारी पूर्वतयारी आम्ही करून घेतोय.
अच्छा,
वायफाय यंत्रणा आम्ही देतोय, दोन स्क्रीन लावतोय जेणेकरून मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा इतर काही नेत्यांची भाषणं काही सूचना असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी ऐकायला मिळतील, बघायला मिळतील, टी व्हीवरची काही गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याचबरोबर जाहिरातीसाठी सुद्धा त्याचा वापर करता येईल. म्हणजे त्या माध्यमातून बसेसचं एस टी महामंडळाचं उत्पन्न कसं वाढेल ह्याला सुद्धा आम्ही प्राधान्य देतोय.
अगदी. म्हणजे ग्रीन एनर्जीच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारचं धोरण सुद्धा खूप स्पष्ट आहे. त्यांनी सोलर एनर्जीचा वापर म्हणा, ई वाहनांचा वापर म्हणा, यावर तुम्ही सुद्धा फोकस करतायत. म्हणजे आपल्या सेंटर ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीकडून सुद्धा ते धोरण स्वीकारलेलं आहे. याला बढावा देण्यासाठी एकोणतीस एप्रिलच्या कॅबिनेटमध्ये Maharashtra च्या ई धोरण हे अंमलात आणायचं ठरवलेलं आहे. हा खूप अत्यंत महत्त्वाचा मुद्दा वाटतो आपल्याला.
बरोबर आहे, ही काळाची गरज आहे. बघा, पर्यावरण म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर काही मला माझ्या आयुष्यामध्ये कधी हे दिसलं नाही हो. पहिल्यांदा अठरा आणि एकोणीस मेला पाऊस पडतो आणि तोही धोधो पाऊस पडतो, तुडुंब नाले भरले जातात, आमचे ट्रेन उशिराने जातात, रस्त्यावर पाणी साचलं जातं, त्यामुळे ट्रॅफिकची समस्या येते. हे अठरा एकोणीस मेला हे माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच हे बघितलं नव्हतं, आज हे बघायला लागतं. आणि त्याचं कारण हे तुम्हालाही कल्पना आहे की वातावरणीय बदल हा फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागल्या कारणानं पूर्ण जे आपण पूर्वी म्हणायचो की सात जूनला पाऊस येणार म्हणजे तयारी तशा पद्धतीने करायची, आता तसं काही राहिलेलं नाही आहे.
अगदी क्लायमेट चेंज खूप झालेलं आहे.
त्यामुळे असं कधी काय होईल याचा भरोसा नाही आणि ह्याला पर्याय एकच, हे तुम्हाला इलेक्ट्रिकच्या बसेस ह्या रस्त्यावर आणाव्या लागतील, एल एन जीच्या बसेस ह्या रस्त्यावर आणाव्या लागतील, त्याच्याशिवाय पर्याय नाही. हे लगेच तर होऊ शकत नाही. मी म्हणालो आज तर उद्या काय त्या सगळ्या बसेस येऊ शकत नाही. ह्याला किमान दहा वर्षाचा कालावधी लागणार आहे आणि त्या कालावधीमध्ये ElectricBuses कशा माझ्याकडे येतील, ई बाईक कशा रस्त्यावर धावतील, यासाठी मी प्राधान्य देतोय. आणि आम्ही ह्या ई बाईक टॅक्सीला म्हणा किंवा ग्रीन एनर्जी इलेक्ट्रिक बसेससाठी किंवा कारसाठी आम्ही एक चांगली योजना आखलेली आहे राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र सरकारचं सुद्धा त्याला योगदान आहे.
तर चार्जिंग स्टेशनचा खूप विचार करावा लागेल.
त्यामुळे हा त्यामुळे चार्जिंग स्टेशनचा विचार करावा लागेल, पण त्या गोष्टी होतात. आता बघा, पेट्रोल पंप किंवा सी एन जी किंवा एल एन जीचे डेपो पूर्वी नसायचे किंवा फ्युल सेंटर नसायचे, पण आता गाड्या जसं जसं यायला लागल्या तसे तशी निर्मिती व्हायला लागली. तर चार्जिंग स्टेशन काही एवढी मोठी गोष्ट नाही, तेही होऊ शकेल, परंतु शेवटी पॅरलल ते इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला बनवावं लागेल.
एक वाहन पार्किंगच्या संदर्भातला तुमचा निर्णय खूप महत्त्वाचा आहे, जो महानगरीय जीवनासाठी किंवा इथे मेट्रो सिटीजमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी खूपच अत्यंत महत्त्वाचा आहे.
ही काळाची गरज आहे. बघा, आपले जे आत्ताचे रस्ते आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये वाहनांचा भार ह्याच्या पुढे भविष्यामध्ये पेलू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे जे रस्ते गाड्यांसाठी होते, जे फुटपाथ आता पादचाऱ्यांसाठी होते, त्यापैकी फुटपाथ तर पादचाऱ्यांसाठी राहिलेले नाही.
म्हणजे
त्याही ठिकाणी हातगाड्या आणि काही गाड्या किंवा बाईक पार्किंग केलेल्या असतात, किंवा ज्या गाड्या जायला तुम्हाला म्हणजे रस्ते बनवलेले आहेत त्या ठिकाणी दोन्ही बाजूला पार्किंग केलेली असते. कारण पार्किंगची समस्या फार जटिल आहे. आज वन बी एच के घेणारा जो व्यक्ती आहे त्याच्याकडे सुद्धा दोन दोन गाड्या, परंतु तो सोसायटीमध्ये पार्किंग घेत नाही, कारण त्यासाठी त्याला डेव्हलपरकडे पैसे मोजावे लागतात. मग तो काय करतो, आपली गाडी एक तर सोसायटीच्या ओपन स्पेसमध्ये ठेवतो, जेणेकरून फायर ब्रिगेडची गाडी किंवा ॲम्ब्युलन्स आली तरी त्याला जागा राहत नाही. तो भर रस्त्यावर गाडी ठेवतो, त्यामुळे भांडणं निर्माण होतात, ही जागा माझी, ती जागा माझी, अशा पद्धतीनं आपापसामध्ये वाद निर्माण होतात आणि परत रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांना त्याची अडचण निर्माण होते. त्यामुळे एक आम्ही भविष्यामध्ये लगेच तर त्या गोष्टी किंवा कायदा आणणार नाही, परंतु ज्याच्याकडे पार्किंगची व्यवस्था आहे अशालाच गाडीचं रजिस्ट्रेशन आम्ही करून देणार, अशा प्रकारची राज्य सरकारची भूमिका आहे आणि त्या माध्यमातून आम्ही विचार करतोय आणि नगरविकास खात्याला आणि पोलीस खात्याला एकत्रितपणे घेऊन आम्ही तशी रचना करतोय, जेणेकरून गाडी घेणाऱ्या व्यक्तीला पार्किंग महापालिकेच्या माध्यमातून मिळू शकेल, जर त्याला विकत घ्यायची नसेल तर.
तुम्ही एक उल्लेख केल्याचं मला साहेब आठव आठवतं की एक तर ठाण्यामध्ये उद्यानाखाली पार्किंग तयार केले किंवा मुंबई महानगरपालिकेने पार्किंग प्लाझा तयार केलेला आहे
ठाण्यामध्ये गावदेवी मैदान जे आमचं आहे, खूप मोठं मैदान, ते नाही ठाणे शहर मतदारसंघात आहे, म्हणजे इंदिरा गांधींपासून स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा सुद्धा त्या गावदेवी मैदानात झाल्या.
तुमच्या मतदारसंघात, ठाणे शहर. जी जी
त्याच्या खाली आम्ही पार्किंग प्लाझा केलेली आहे, चांगला प्रतिसाद त्याला मिळतोय.
बरोबर.
म्हणजे उद्यानांखाली किंवा मैदानाखाली का आम्ही म्हणालो, कारण त्याच्या खाली भविष्यामध्ये काही अजून कुठले बुलेट ट्रेन, मेट्रो किंवा काही अशा गोष्टी झालेल्या नाही आणि त्या ठिकाणी वायरिंग, पाईपलाईन्स वगैरे ह्या कधी गेलेल्या नसतात. त्यामुळे त्याच्या खालच्या गाड्या पार्किंगसाठी महापालिकेनं त्यावर उपाययोजना करणं किंवा पार्किंग पॉलिसीचं भूमिका घेणं हे अगदी संयुक्त ठरेल. म्हणून आम्ही नगरविकास खात्याला विनंती केली की तशी पॉलिसी तुम्ही बनवा आणि मुंबई महापालिकेने सुद्धा ते अंमलात आणलेलं आहे.
हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स हा अत्यंत महत्त्वाचा केंद्रीय स्तरावरचा निर्णय आणि मुद्दा होता. Maharashtra त त्याचं कसं इम्प्लिमेंटेशन होत आहे आणि त्याचे काय फायदे आपल्याला दिसत आहेत? मुंबई आपण बघितले की टेरर अटॅक पूर्वी झालेले होते, वेगवेगळ्या गोष्टी आपण पाहिल्या,
नाही बघा, हे ए आय टेक्नॉलॉजीच्या आधारे बऱ्याच काही टेक्नॉलॉजी ह्या सगळ्या आर टी ओ डिपार्टमेंट म्हणा किंवा एस टी महामंडळ म्हणा, प्रत्येक ठिकाणी त्याचा वापर करावा लागणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करा अशी भूमिका मांडलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला त्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्यामुळे हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा रिस्पॉन्स सुरुवातीच्या काळामध्ये खूप वादविवाद झाले, आरोप झाले, प्रत्यारोप झाले, अधिवेशनामध्ये त्या संदर्भातल्या लक्षवेधी मांडल्या गेल्या किंवा प्रश्नोत्तरामध्ये ते चर्चा झाली. परंतु ही शेवटी गरज आहे आणि सर्वसामान्य लोकांना कुठेतरी एक न्याय असला पाहिजे, नाहीतर त्या गाड्यांवर दादा, मामा, भाई, काका अशा पद्धतीचं ते काही आपली स्वतःचे काही <laughs> काही गोष्टी सिद्ध करण्यासाठी ती गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी सुद्धा त्याचा वापर केलेला आहे.
काही वाटेल ते लिहिलेलं असतं.
तर अशा गोष्टी होता कामा नये. एकच सलग नंबर प्लेट जर असेल तर त्याचा सर्वसामान्यांना फायदा होईल. उद्या काही अपघात घडले किंवा काही गोष्टी, गाडी चोरीला गेली, ह्या सगळ्या गोष्टींसाठी या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा फायदा होतो.
No P U C no fuel एक एक तुमचं धोरण आहे आणि काही ठाण्यामध्ये हवाई तुम्ही टॅक्सी किंवा पॉड अंमलात आणण्याचं.
आता पीयूसीच्या बाबतीत जर तुम्ही म्हणालात तर बघा, काही एवढ्या डुप्लिकेट पीयूसी सर्टिफिकेट निर्माण झालेले आहेत की ते डुप्लिकेट म्हणजे एकदा लोकांना तर आता अवघड नाही झालेलं, म्हणजे कायदा कसा खिशामध्ये घेऊन फिरायचा हे वाहन चालकांनी ठरवलेलं आहे असं दिसतं. कारण बऱ्याच ठिकाणी हे पीयूसीच्या बाबतीत जर तुम्ही बघायला गेला तर ते एकदम बोगस सर्टिफिकेट्स त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे आम्ही क्यू आर कोड देऊनच काही गाड्यांना आम्ही पीयूसीच्या संदर्भात <clears throat> एक सर्टिफिकेट देणार आहोत क्यू आर कोडच्या माध्यमातून. म्हणजे तो क्यू आर कोड डुप्लिकेट नसणार किंवा स्टिकर नसणार, त्यामुळे मग तो क्यू आर कोड असेल तरच त्याला डिझेल भरायला मिळेल.
बरोबर.
हा एक विषय आहे. आणि दुसरं तुम्ही म्हणाल की ठाणे आणि मीरा भाईंदर आम्ही पॉड टॅक्सीचं, म्हणजे मी रोपवे आणि पॉड टॅक्सी दोनपैकी एक योजना ही Maharashtra त आणली गेली पाहिजे ह्या मताचं होतं आणि त्या माध्यमातून मी घोषणा केली होती. तर पॉड टॅक्सी अशी एक संकल्पना आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी बडोद्यामध्ये नितीन गडकरी साहेबांच्या सांगण्यावरून एक प्रोजेक्ट दिलेला आहे आणि ते पॉड टॅक्सीचं काम जवळजवळ आता नव्वद टक्के पूर्ण झालं आहे. तशाच पद्धतीच्या पॉड टॅक्सी अंतर्गत वाहन चालक त्या त्या महापालिका क्षेत्रांसाठी सर्वसामान्य प्रवाशांच्या सोयीसाठी असावी आणि आम्ही तसं बी के सीमध्ये एक, ठाण्याला एक आणि मीरा भाईंदर अशा तीन ठिकाणी त्यांना परवानगी दिलेली आहे. पण त्याचा खर्च मात्र आम्ही महापालिका किंवा राज्य सरकार करणार नाही. केंद्र शासनाकडनं एकतर त्यांनी अनुदान आणावं किंवा मग त्यांनी पीपीपी तत्वावर चालवावं, ह्या बेसवर त्यांना परवानगी दिलेली आहे.
मोटर वाहन विभागाकडे खूप मोठ्या प्रमाणात जागा आहे, म्हणजे जसं तुम्ही एस टी महामंडळाच्या कमर्शियल त्याचा वापर करायचं ठरवलेलं आहे, तर ह्या आर टी ओच्या जागेवरचा अनधिकृत अतिक्रमणाचा मुद्दा कायम चर्चेत असतो.
बघा, रमाबाई नगरमध्ये जवळजवळ सात एकर जागा ही आर टी ओची होती, ती पूर्णपणे गिळंकृत झाली. वडाळ्याची जागा गिळंकृत झाली, जुहूची जागा जवळजवळ तीस ते चाळीस टक्के गिळंकृत झाली, अंधेरीची जागा पूर्णतः गिळंकृत झाली. त्यामुळे एस टी महामंडळाच्या जागा जशा पी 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 तत्वावर करायचं आम्ही ठरवलेल्या, त्याच पद्धतीनं आर टी ओच्या ज्या जागा आहेत त्यासुद्धा पी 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 तत्वावर करून जास्तीत जास्त जागा कशी किंवा जे तयार झालेला जो जी जागा आहे ते आमच्या ताब्यात कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि एस टी महामंडळाप्रमाणे आर टी ओचं सुद्धा पी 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 तत्वावर आम्ही भविष्यामध्ये डेव्हलपमेंट करणार आहोत.
रेव्हेन्यू म्हणजे तुम्ही पहिल्यांदा म्हणजे या काही गोष्टी मागच्या वर्षी झाल्या, पण तुम्ही ऑनलाईन बदल्या केल्या एकशे एकोणसाठ मोटार वाहन निरीक्षकांच्या, आणि तो थोडासा एक क्रांतिकारक पाऊल उचलल्याचं साधारणतः आपल्याला पाहायला मिळतं.
बघा, अनेक आमदार, अनेक खासदार, अनेक मंत्री, त्याचबरोबर अनेक आमचे पदाधिकारी, त्याचबरोबर आमचे अनेक काही जवळचे मित्र परिवार हा काय आर टी ओ अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी पत्र घेऊन येतात. परंतु शेवटी काय त्यामध्ये काही मोठ्या प्रमाणे करप्शन होतं, हे असं होतं तसं होतं असे आरोप केले गेले. परिवहन खात्यात म्हणजे सगळ्यात भ्रष्ट खातं असे आमच्यावर आरोप केले गेले आणि त्या खोडून काढण्यासाठी सर सकट सगळ्या मी एकाच दिवसात बटन दाबलं, क्लिक दाब केलं आणि एकशे एकोणसाठ बदल्या करून टाकल्या. ज्याला तीन ऑप्शन दिले, ज्याला जिकडे हवंय त्यांनी द्यावं. ह्या वर्षी तीन ऑप्शन दिले, ऐंशी टक्के लोक त्यामध्ये समाधानी आहेत असं आम्हाला कळलं त्या माहितीवरून. परंतु पुढल्या वर्षी मात्र आम्ही त्या तीनच्या ऐवजी पाच ऑप्शन देणार, म्हणजे अजूनही लोकांना प्राधान्य मिळेल. त्यामुळे ही आज ना उद्या ही ह्या गोष्टी कराव्याच लागणार आहेत बदल्यांच्या. ते मी आज केलं, जे उद्या करायचं ते आज करतोय.
चाळीस हजार बसेस शालेय विद्यार्थ्यांची वाहतुकीसाठी वापरले जातात आणि साठ हजार बसेस हे अनधिकृत आहेत. तर हा एक खूप नेहमीचा मुद्दा अनेक वर्षांपासून आपण पाहतो की खूप वेगवेगळ्या घटना सातत्यानं Maharashtra मध्ये घडत असतात.
नाही, ही आकडेवारी काही नक्की आहे, कन्फर्म आहे असं मला नाही.
त्या नियमावलीत काही
चाळीस हजार बसेसचे जे मालक चालक आहेत त्यांनी असा आरोप केला की पन्नास ते साठ हजार बसेस साधारणतः अनधिकृतरित्या चालत आहेत, ते चुकीचं आहे. हे जर असेल तर खरोखर त्या आरोपामध्ये तथ्य असेल तर दुर्दैव आहे. त्यामुळे बस चालकांना आम्ही मोब मुदत दिली आहे की तीन महिन्यामध्ये जर तुम्ही अनधिकृतरित्या बसेस चालवत असाल तर सरळ जाऊन आर टी ओमध्ये सरेंडर व्हा, बस अधिकृत करून घ्या, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांचं पालन करा आणि तुम्ही पैसे कमवा.
शेवटी व्यवसाय आहे, व्यवसाय करून रोजगार वाढवणं ही आमची सुद्धा जबाबदारी आहे. परंतु विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळून जर कोणी व्यवसाय करत असेल तर तो RTO डिपार्टमेंट त्याला पूर्णतः विरोध करेल आणि अशा जे काही चुकी करणारे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करेल.
शेवटचा प्रश्न, खूप वेगवेगळ्या घोषणा झाल्या, त्याचं स्वागत होतं, पण इम्प्लिमेंटेशनच्या पातळीवरती खूप काळजी घ्यावी लागेल.
माझ्या फक्त घोषणा नाही, मी इम्प्लिमेंट सुद्धा करतो. तुम्ही आज बघितलं, आज आमच्या त्याच संदर्भातल्या बैठक आहेत. शेवटी काही घोषणा केल्यानंतर त्याचा पाठपुरावा सुद्धा करणं गरजेचं असतं आणि मी पाठपुरावा करतोय.
तुमच्याकडून ती अपेक्षा आहे, म्हणून त्याचं एक वेगळं युनिट तयार करावं लागेल का किंवा त्याचं इम्प्लिमेंट?
हा, नाही नाही, युनिट तयार नाही आहे, त्याच अधिकाऱ्यांना सोबत घेऊन काही कन्सल्टंट आम्ही घेतोय, त्या कन्सल्टंटला घेऊन काही नवीन वास्तुविशारद आहेत त्यांना घेऊन आम्ही काही म्हणजे त्या क्षेत्रातले नामचीन लोक आहे, आरटीओचे आमचे जुने काही रिटायर्ड अधिकारी आहेत त्यांना घेऊन, ह्या सगळ्यांना घेऊन आम्ही खाता पुढे नेणार आहोत.
जी, खूप धन्यवाद. अत्यंत मनमोकळी मुलाखत तुम्ही दिली.
Thank you, thank you.
खूप खूप धन्यवाद.